शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरून डाळिंबाविषयी किंवा इतर बऱ्याच फळांचे व्हिडिओ आपण या ठिकाणी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत असतो. आज आपण चित्रामध्ये किंवा व्हिडिओमध्ये या ठिकाणी दिसतंय की सुंदर असा हा कांद्याचा प्लॉट आहे आणि हा खूप दूरवर पसरलेला प्लॉट आहे आणि आपले पूर्ण रहाणे ॲग्रोचे जे काही प्रोडक्ट आहे ते या ठिकाणी वापरलेले आहे आणि ज्यांनी वापरले एक आदर्श शेतकरी आहे. विविध प्रकारचे म्हणजे डाळिंब असेल, त्याचबरोबर कांदे असतील, असे विविध पिकं घेतात आणि खूप चांगले आदर्श शेतकरी आहे. तर त्यांचा आपण पूर्ण परिचय या ठिकाणी करून घेऊ. तर पूर्ण तुमचं नाव आणि प पत्ता द्या.
माझे नाव करण भाऊसाहेब चव्हाण, निघोज निमगाव, राहणार तालुका राहता, जिल्हा अहमदनगर.
तर आता हे जे काही कांदे आहे थोडेसे आपण झूम करून थोडंसं जवळ बघू. अजून साधारणपणे वीस ते तीस दिवस काढलेला आहे, पण आत्ताच बऱ्यापैकी त्याची एकदम स्ट्रॉंग साईज आहे. आणि आपण रहाणे ॲग्रोचं आता कुठले कुठले प्रोडक्ट यासाठी वापरले?
रहाणे ॲग्रोचे पहिल्यांदा जो स्प्रे टाकला त्याच्यामध्ये बुरशीनाशक कीटकनाशकमध्ये यांचे पोषक सो पिकअप फवारणी ग्रेड आणि त्यानंतर सिलफास्ट आणि त्यानंतर पंधरा दिवसांनी परत पिकर पिकअप फवारणी ग्रेड, सुपर कमांडो आणि झिरो झिरो पन्नास.
ग्रेड सिल आता हा झिरो झिरो पन्नासचा आपला शेवटचा स्प्रे झाला आहे, म्हणजे असे दोन स्प्रे आपण घेतलेले.
हां हो, दोन स्प्रे टाकले.
आता या कांद्याची जर मांड पाहिली तर आणि पात पाहिली तर हे पूर्ण स्ट्रॉंग आहे एकदम. म्हणजे आपलं जे सिलिकॉन आहे सिलफास्ट, याच्यामुळं कांदा रोगाला पण कमी बळी पडला, पात पण स्ट्रॉंग आणि हा कांदा जेव्हा पूर्ण ज्याला काय म्हणतो याची मांड उतरल तर याची बऱ्यापैकी साईज या ठिकाणी होणार आहे.
हां हां
बरं, इतर वर्षी पण तुम्ही बाकीच्या कंपन्यांचे पण औषधं वापरायचे, तर मग आता आमचे औषधं आणि इतर कंपन्यांचे औषधं काय फरक वाटला?
वापरायचं. तुमच्या औषधामध्ये आणि इतर कंपन्यांच्या औषधामध्ये फुर फार डिफरन्स आहे, रेटमध्ये पण आणि रिझल्टमध्ये पण.
म्हणजे क्वालिटी चांगली, पिकअप फवारणी ग्रेडमुळं आज एवढ्या शेवटच्या टप्प्यात कांदा आहे तर एकदम ग्रीनरी चांगली.
क्वालिटी क्वालिटी चांगली, ग्रीनरी चांगली पाहिजे.
बरं, याला आपण
म्हणजे सांगायचं तात्पर्य, आमच्याबरोबरचे जे कांदे शेतकऱ्यांनी त्याच्यात अक्षर अक्षरशः रोटर फिरवलेला आहे.
बरं बरं
अजून काहींचे जे ठेवलेले त्यांची साईज नाही, अजून बी असे वाकडे होत आहे कांदे.
हां, म्हणजे आपल्याला आपला प्लॉट तर चांगलाच आला, साईज पण चांगली झाली आणि त्यामुळं खूप तुम्ही समाधानी आहात.
हो,
हाय पॉवर आपण वापरलं होतं का?
हाय पॉवर कांद्याला नाही वापरलं, डाळिंबाला वापर.
कांद्याला नाही वापरलं, डाळिंबाला वापरलं होतं. तर यांचा डाळिंबाचा पण प्लॉट आहे आणि डाळिंबाला सुद्धा बेसल डोसपासून तर सेटिंग किटपर्यंत सर्व प्रोडक्ट आपण त्यांना दिलेले आहे आणि त्यांचा नेक्स्टचा व्हिडिओ तो पण येणार आहे. पण महाराष्ट्रभरातून जे काही शेतकरी हा व्हिडिओ पाहतात, मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो, जर तुमच्याकडे कांदा पीक असेल तर रहाणे ॲग्रोचं पिकअप फवारणी ग्रेड आणि सिलफास्ट ही काही जी काही पोषक आहे हे अतिशय उत्तम आहे आणि खर्चसुद्धा एकदम कमी आहे.
कमी
म्हणजे एकराचा खर्च जर पाहिला तर माझ्या अंदाजे सिलिकॉन आणि ते धरून साधारण हजार रुपयापर्यंत, म्हणजे दोन हजार जर दोन हात आपण घेतले, दोन हजार खर्च झाला तर साधारणपणे आता हा कितीचा किती प्लॉट आहे तुमचा?
हो हो. दोन एकर आहे, दोन टाक्या लागत्या, दोनशे दोनशे लिटरचे चारशे लिटर पाणी.
दोन एकर, दोन टाक्या लागते. किती माल निघाला असा तुमचा अंदाजे?
आमचा अंदाज आहे दहा टेलर पण निघायला पाहिजे तीस तीस क्विंटलचे,
तीस क्विंटलचे म्हणजे साधारणपणे तीनशे किलोपर्यंत तरी तीनशे क्विंटलपर्यंत माल निघायला पाहिजे आणि नक्कीच निघणार आहे.
तीनशे टन क्विंटल क्विंटल.
साईज खूप जोमदार आहे. रूट झोन कसं काय?
चांगला आहे ना रोड तो?
म्हणजे जर बघा आपण कुठलाही कांदा पीक असो किंवा कुठलंही पीक असो त्याची मुळी जर चांगली असली तर अर्थात त्याचं पोषण चांगलं होतं, अपटेक चांगलं होतं, म्हणून याची स्ट्रॉंग मुळी आहे. आणि मुळीसाठी आपण वेगळं काहीच दिलं नाही, जे जे पिकअप फवारणी ग्रेड वगैरे जे आहे त्याच्यातच अतिशय छान रिझल्ट या ठिकाणी तुम्हाला मिळाले.
नाही तेच आहे.
महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
कांद्या कांद्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी सिलफास्ट पिकअप फवारणी ग्रेड किंवा झिरो बावन्न चौतीस झिरो झिरो पन्नाससुद्धा बाहेरच्या कंपन्यांचे मी वापरतो. याराची कंपनीसुद्धा मी वापरलेली, पण यारासारखेच यांचे रिझल्ट आहे.
रिझल्ट अतिशय चांगले, म्हणजे आपले वॉटर
हां, झिरो बावन्न चौतीस झिरो झिरो पन्नाससुद्धा आज पण यांच्याकडून मी आणलेलं आहे. या प्लॉटसाठी वापरलं, डाळिंबाला वापरलं,
आणि म्हणजे वॉटर सोलेबल सुद्धा आपलं अतिशय चांगलं आहे.
चांगलं आहे. हो,
बऱ्याच कधी कधी असं होतं की बावन्न चौतीस आपण आणतो, पाण्यात टाकतो, विरघळत नाही वगैरे असे प्रॉब्लेम येते.
विरघळ तसं काहीच नाही, थोडं जरी टाकलं तरी विरघळतं किंवा गार लागणं या गोष्टी, बाकी सगळ्या गोष्टींपासून म्हणजे मी जे अनुभवलं, नऊ वर्षापासून मी शेती करतो अजूनपर्यंत, म्हणजे बाकीचे जे पोषकमध्ये दुकानदार शेत कृषी सेवावाले द्या ते आपल्याला हे घ्या ते घ्या, त्या तुलनेमध्ये यांचं प्रोडक्ट परवडणारं बी आणि रिझल्ट पण आहे.
हां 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 हां
दुसरी गोष्ट म्हणजे रिझल्ट चांगली
रिझल्ट पण नाही, महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांना आपल्याला तेच सांगायचं, पैसे कुठलीही कंपनी आज मार्केटमध्ये कोणालाच फुकट तर कोणीच वाटणार नाही.
नाही.
फक्त रहाणे ॲग्रोनी काय केलं आहे की चांगले दर्जेदार प्रोडक्ट देणं, जेणेकरून शेतकरी समाधानी, म्हणजे तो कायम आपल्या इतरही पिकांना आपले प्रोडक्ट वापरतो. तर खरोखर हा छान व्हिडिओ या ठिकाणी चव्हाण साहेबांनी आपल्याला दिलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांचं ही शेती पाहून खरं तर खूप आनंद वाटतोय. समोर त्यांचं शेततळं आहे, ते शेततळं पण तुम्हाला या ठिकाणी दाखवतो आणि पलीकडे जी बाग दिसती ती डाळिंबाची बाग पण त्यांची आहे.
डाळिंबाची
तर डाळिंबाची बागसुद्धा आपण पंधरा दिवसांनी त्यांचा स्पेशलाइज व्हिडिओ करणार आहोत. अतिशय छान आणि मेहनती शेतकरी आहेत आणि रहाणे ॲग्रोचे सर्व दर्जेदार उत्पादन वापरून तुमच्या उत्पादनामध्ये मागील वर्षी आपण पिकअप नाईन्टी वापरलं होतं डाळिंबाला.
पिकअप नाईन्टी डाळिंबाला ते पण शेवटच्या टप्प्यामध्ये वापरलं तरी पण मला रिझल्ट झाले.
बरं, काय काय रिझल्ट मिळाले?
मी चिकट टेप लावून फळाला चिकट टेप लावून, माझा विश्वास नव्हता अगोदर, मी फळाला चिकट टेप लावून त्या पिकअप नाईन्टीचे ॲप्लिकेशन दोन ॲप्लिकेशन केल्यानंतर, पहिलं ॲप्लिश ॲप्लिकेशन केल्यानंतर सात ते आठव्या दिवशी चिकट टेप लावलेला तो ताणत गेला.
बरं बरं हां हां हां
जिथं एक जिथं एक बोटाची जागा होती दोन बोटं जायला लागले, म्हणजे जेणेकरून ज्याच्यावरून लगेच समजायला लागलं की आपला डाळिंब फुगू राहिला.
हां आणि
परत ॲप्लिकेशन परत दुसरं वापरलं. परत यांच्या कलरसाठी बी पिकअप प्लस वापरलं.
पिकअप प्लस वापरला सर,
परत ॲक्टिवे यांचं जे बाजारात येते ॲक्टिवेट, तसं यांचं फिक्सर नावाचं सिलिकॉन पण चांगलं आहे, शिवाय प्रमाण पण कमी.
ॲक्टिवेटर, हां आपलं फिक्सर नावाचं प्रोडक्ट, सिलिकॉन बेस्ड स्टिकर. मागच्या वर्षी आपण पिकअप नाईन्टी वगैरे वापरलं आणि परिणामी साईज आणि कलरसुद्धा आपल्याला खूप चांगला भेटला.
हो,
मार्केटमध्ये भाव कसा भेटला?
मार्केटमध्ये निश्चित इतरांच्या तुलनेत दहा रुपये जादाच भेटला.
हां, म्हणजे भावसुद्धा चांगला मिळाला, साईज चांगली मिळाली, कलर चांगला मिळाला आणि कमी खर्चामध्ये खूप चांगलं उत्पादन त्यांना भेटलं. जो काही शेतकरी मित्र हा व्हिडिओ बघतोय, मी त्यांना सर्वांना विनंती करतो की तुमच्याकडे डाळिंब बाग असेल, पेरू असेल, सीताफळ असेल किंवा भाजीपाला पिकात टोमॅटो असतील, कांदा असेल किंवा टरबूज खरबूज करत असाल तर सर्व पिकासाठी सेंद्रिय पद्धतीनं त्याचबरोबर काही प्रमाणामध्ये केमिकलचा वापर कसा करायचा आणि शेती चांगली कशी करता येईल याचा योग्य सल्ला रहाणे ॲग्रोबायोटेक देतं. त्याचबरोबर रहाणे ॲग्रोचे जे काही जैविक सेंद्रिय प्रोडक्ट आहे ते सुद्धा तुम्ही नक्की वापरा. महाराष्ट्रभर या ठिकाणी डिलिव्हरी आपण देतो. स्क्रीनवर नंबर दिसत आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता. आणि तुम्हाला प्रोडक्ट जरी घ्यायचे नसले पण डाळिंब किंवा अन्य फळ पिकासाठी काही अडचण असेल तर निःशुल्क सेवा या ठिकाणी रहाणे ॲग्रो देते. नक्कीच तुम्हाला सल्ला पाहिजे असेल किंवा प्रोडक्ट पाहिजे असेल तर आमच्या या स्क्रीनवरती नंबर आहे, त्याच्यावरती कॉल करा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो आणि मी Sainath Rahane आणि आदरणीय आमचे चव्हाण साहेब रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.